दुसरा धर्मपाश. बघा, धर्माने वागलं तर मोक्ष आहे आणि अधर्माने वागलं तर नरक आहे. काय आहे आपल्या महाराष्ट्राचा इतिहास महाराज? अरे कसं जगावं हे राजाधिराज छत्रपती शिवाजी राजांनी शिकवलं आणि कसं मरावं हे धर्मवीर संभाजी राजांनी शिकवलं महाराज. चाळीस दिवस औरंग्याच्या दरबारामध्ये मरण यातना सहन करणारा माझा राजा धर्म सोडायला सांगत होते महाराज, पण नाही. चाळीस अहो आम्हाला काटा मोडला तरी आम्ही दोन दिवस पाय वर धरून चालणारी माणसं आहे. अहो भाकरी उलटत असताना जर चटका आमच्या हाताला बसला तर वेदना हृदयापर्यंत जाते. इथं चाळीस दिवस इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी छावा चित्रपट पाहिला ती माणसं दोन दिवस झोपली नसतील महाराज. अरे आतापर्यंत आम्ही ऐकत होतो, पण आज आम्ही डोळ्यानं पाहिलं, विसरू नाही शकत महाराज. चाळीस दिवस अहो अंगाची कातडी सोलली गेली, अंगावर उकळतं पाणी टाकलं गेलं, तेवढ्यावर त्या नराधमांचं भागलं नाही, त्याला मीठ चोळण्यात आलं महाराज. अहो कुणी यावं गुडघ्याच्या वाट्या काढाव्या, कुणी यावं नख उपसावी, कुणी यावं शरीराचे लचके तोडावे. एवढंच नाही महाराज, तापत्या सळ्या डोळ्यामध्ये घालून डोळ्यातली बुबळं बाहेर पाडण्यात आली, तरी सुद्धा संभाजीराजे झुकले नाही. तोंडातून एकच नाव यायचं, जगदंब जगदंब जगदंब. आठवण यायची आऊसाहेबांची, आठवण यायची आबासाहेबांची, पण नाही झुकले महाराज. जे त्रास देत होते ते घाबरत होते, पण माझे धर्मवीर संभाजीराजे घाबरत नव्हते महाराज. जगदंब म्हणतोय, तोंडातून आबासाहेबांचं नाव घेतोय, अरे जीभ छाटायाची. चार चौघ जण पुढे आले, संभाजीराजांचा जबडा उघडण्याचा प्रयत्न केला. अरे कसा उघडेल जबडा? तो काय कुत्र्या मांजराचा जबडा होता का? सिंहाच्या जबड्यात घालून हात म्हणजे दातही अवकात सांगणारे धर्मवीर संभाजीराजे जबडा उघडायला तयार नाही. एकानं नाक दाबलं, श्वास घेण्यासाठी जीव घुटमळू लागला, तेवढी संधी साधली आणि जीभ बाहेर काढली आणि जशी भाजी कापावी तशी जीभ कापून टाकली आणि तोंडातून फक्त रक्त आणि रक्तच उघडलं महाराज. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था, एकही शंभू राजा था. महिला मंडळ चाळीस दिवस मरण यातना तरुणांसाठी सहन केल्या. चाळीस दिवस मरण यातना आमच्या आया बहिणीच्या मस्तकावर कुंकू असावं, हातामध्ये एक तरी बांगडी असावी, याच्याकरता माझ्या राजाने मरण यातना सहन केल्या. आज आमच्या मुलींना आम्ही या सगळ्याच्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान करून दिलं पाहिजे. आज आमच्या तरुण वर्गाला सांगितलं पाहिजे, अरे त्यावेळेला जर राजांना वाटायचं मी जर झुकलो तर महाराष्ट्रातला तरुण इथून पुढे कुणा ना कुणा पुढे झुकल्याशिवाय राहणार नाही.
नाही, मी मेलो तरी चालेल पण झुकणार नाही, फक्त महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या तरुणासाठी, महाराष्ट्राच्या मातीसाठी. महाराज धर्म आहे, धर्माने वागलं तर मोक्ष आहे आणि अधर्माने वागलं तर नरक आहे. विठ्ठल.
विठ्ठल.
साधूंचा धर्म. तुकोबाराय इंद्रायणीमध्ये स्नान करत होते आणि एक विंचू वाहत चाललेला होता. तुकोबारायाने त्या विंचवाला उचललं, त्या विंचवाने नांगी मारली, तुकोबारायाने हात झटकला, तो विंचू खाली पडला. महिला मंडळ परत विंचू हातावर घेतला, परत नांगी मारली, परत तो खाली गे खाली झटकला. एकदा नाही, दोनदा नाही, असं चार वेळा झालं. महाराज जवळ उभा राहिलेला माणूस म्हणतो, ओ तुकोबाराय, अहो त्या विंचवाला तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करताय, पण तरी सुद्धा तो विंचू तुम्हाला नांगी मारतोय. मरू द्या ना म्हटले, जाऊ द्या, बुडू द्या, वाहू द्या, जाऊ द्या म्हटले, मेला तर मेला, वाहून गेला तर गेला. तुकोबारायांचं उत्तर आहे, तुकोबाराय म्हणतात, अरे तो विंचू मरायला लागला, तो विंचू वाहायला लागला, तरी सुद्धा नांगी मारणं हा त्याचा स्वभाव आहे. तो मरायला लागला तरी त्याचा स्वभाव सोडायला तयार नाही, तर बुडणाऱ्याला वाचवणं हा साधूचा धर्म आहे. मी माझा धर्म कसा काय सोडू? धर्म.